जय श्रीराम. या बसा साहेब लोक, बसा बस. एक एका एक एका साह्य करू, हे काय प्रमाणच आहे, अभंगच आहे. एक एका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. का आपल्या साधू संतांच्या लक्षात आलं, एकट्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मेळविला, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. आणि ह्या साधू संतांच्या विचारांनी प्रभावित झाल्यामुळं 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मुद्दा लक्षात आला की आपली लोक जे परकीयांचं लांगुल चालन करताय, कोण म्हणतोय मी औरंगजेबाचे पाय चाटितो, कोण म्हटला मी आदिलशहाचा बुटच चाटितो, तू काय चाटितो, मी जास्त चाटितो. चाटा चाटीमध्ये पुरुषार्थ वाटायला लागला. हे सगळं लांगुल चालन मोडीत काढावं लागल, पुन्हा भगवा ध्वज फडकावा लागल, मंदिरांचे कळस वाचवावे लागतील, गोमाता वाचवावा लागल, लाडक्या बहिणी वाचवाव्या लागतील. आणि मग मात्र अभ्यास केल्यानंतर साधू संतांचं तत्वज्ञान कळालं की ह्या हिंदुस्थानाच्या मातीत, विशेषतः महाराष्ट्राच्या मातीत एक जात हिंदू धर्माचं रक्षण करू शकत नाही, एक जात भगव्या ध्वजाचं रक्षण करू शकत नाही. आणि मग मोहीम काय राबवली माहिती आहे? ब्राह्मणाचा बाजी सोबत घेतला, मराठ्याचा यसाजी सोबत घेतला, न्हाव्याचा शिवा काशीद सोबत घेतला, रामोशी समाजाचा बैरजी नाईक सोबत घेतला, 18 पगड जाती 12 बलुतेदार पोरांना एकत्र घेतलं आणि मग या मुघलांच्या छाताडात भगवा रावला. सगळ्यांना सोबत घेतलं आणि मग आक्रमणकर्त्यांना पुरून उरलो आपण दादा. म्हणून मुद्दा एवढाच आहे की कालही तेच समाज होता, आजही तोच समाज आणि उद्याही तोच समाज असणार आहे. आपल्याला आपल्या वाडवडिलांनी जे केलं ना, येथ वडील जे करीती तया नाम धर्म ठेवीती, तेच पुढच्या काळात करावं लागल. काही विघ्न संतोषी लोक तुमच्या आमच्यात फूट पाडण्यासाठी पुढं आलेलेच आहे, तत्पर आहेत. मी छोटं तुम्हाला सांगतो, एकदम छोटं, पटलं तर परत बोलवा, नाही तर जय श्रीराम. मला लय तारखा आहे, लय तारखा आहे, लय. मी फोन उचलीत नाही, यांना माहिती आहे, पोरांना माहिती, सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. मला घ्यायलाच येतात डायरेक्ट. चला वा, तुम्हाला पटलं तर लय आनंद होईल. दोन भाऊ आहे, म्हणजे एक चुलत्याचा आहे आणि एक बापाचा आहे, म्हणजे एकमेकांची चुलत भाऊ आहे. ऐका बरं का आता. पण काय झालं, एकत्र शिकले, एका बेंचवर बसले, वाढले, सगळ्या एकमेकांच्या खाचा खोचा माहिती आहे, कधी कोण कोणत्या ढाब्यावर राहतो एकमेकांना पक्क माहिती आहे. पुढच्या काळामध्ये वाटण्या झाल्या, व्यावहारिक प्रॉपर्टीच्या वाटण्या होतातच, कोणाच्या नाही होत. आणि वाटणी विषय असा आहे, कुणी करू द्या, कोणाला तरी झुकतं माप जातच. वाटणीचा नियमच आहे, सारखी वाटणी होत नाही, थोडंफार इकडं तिकडं होणार म्हणजे होणार. तुम्ही पेरू वाटा नाही तर जमीन वाटा, सारखा वाटा होत नाही. आणि नेमकी वाटणीवर खाली झाली, दोन्हींच्या बायका म्हटल्या कोर्टात जायचं, असं नाही, हा अन्याय. गेले ना कोर्टात, हा कोर्टात गेला मला कमी भेटलंय, तो कोर्टात गेला कशाच कमी भेटलंय, बरोबर भेटलंय. दोघांनी दोघांचे वकील लावले. झाली कोर्टात ती केस रनिंग झाली, यांना तारखा पडायला लागल्या, डबा घेऊन जाऊन बसतात कोर्टात, लाज पण वाटत नाही की आपण कोर्टात खातो. एक 2 वर्ष गेले.